मुंबईच्या केईएम हॉस्पिटलमध्ये काही तासात पक्षाघाताच्या रुग्णाला बरे करण्याची सुविधा. 2018 साली केईएम हॉस्पिटलमध्ये पक्षाघात, लकवा आदीच्या उपचारासाठी ब्रेन स्ट्रोक युनिट स्थापना करण्यात आले. या विभागाचे उद्घाटन शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले असून पक्षाघाताच्या रुग्णावर त्वरित उपचार करण्यासाठी केईएम हॉस्पिटलच्या ब्रेन स्ट्रोक युनिटमध्ये बायप्लेन डिजिटल सबट्रॅक्शन एन्जिओग्राफी ही अत्याधुनिक मशीनद्वारे रुग्णावर उपचार केले जातात. एखाद्या व्यक्तीला मेंदूला मोठा झटका किंवा रक्ताची मोठी गाठ असल्यास ती विरघळणे अवघड असते. त्यामुळे या अत्याधुनिक मशीनद्वारे उशिरा येणाऱ्या रुग्णांच्या बाबतीत 24 तासापर्यंत एन्जिओग्राफी मार्फत रक्ताची मोठी गुठळी काढता येणे शक्य होणार आहे. पक्षाघाताचा झटका आल्यानंतर अवघ्या काही तासाच्या आत गोल्डन आवर रुग्णाला रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू केले तर त्या रुग्णाचा जीव वाचवणे अधिक सोपे असते. परंतु दरवेळी असे करणे शक्य नसते. म्हणून गोल्डन आवर नंतर आलेल्या रुग्णावरही उपचार करण्यासाठी बायप्लेन डिजिटल सबट्रॅक्शन एन्जिओग्राफी या मशीनचा उपयोग होतो. परंतु या मशीनमुळे सगळ्याच पक्षाघाताच्या रुग्णांना बरे करता येत नाही. केईएम रुग्णालयाचे न्यूरोसर्जन डॉक्टर नितीन डांगे यांच्या माहितीनुसार पक्षाघाताचा झटका आल्यानंतर 24 तासाच्या आत या मशीनद्वारे उपचार शक्य होतो. जुन्या रुग्णावर याद्वारे उपचार केला जात नाही. म्हणजे फक्त गोल्डन आवर या ठिकाणी 24 तास काळातच येणाऱ्या रुग्णासाठी ही मशीन वरदान ठरू शकते. डॉक्टर डांगे यांनी असेही सांगितले की पक्षाघाताच्या सगळ्याच रुग्णावर या मशीनद्वारे उपचार होतो असेही नाही. पक्षाघाताचा झटका आल्यानंतर फक्त पहिल्या 24 तासाच्या आतच मशीनद्वारे उपचार करून रुग्ण बरा केला जाऊ शकतो. त्यापेक्षा अधिक काळापासून त्रस्त असलेल्या रुग्णांना फक्त काही तासात बरे केले जात नाही. असे असले तरी रुग्णाला तत्काळ रुग्णालयात दाखल केल्यास पक्षाघात रुग्णासाठी ही उपचार पद्धती वरदान ठरणार आहे. CNI महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना नम्र विनंती आहे की त्यांनी सदरची बातमी जास्तीत जास्त शेअर करावी, जेणेकरून पक्षाघातासारख्या दुर्धर आजारावर लवकरात लवकर उपचार करणे शक्य होईल. CNI Maharashtra या तुमच्या आमच्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.